एक सर्वात महत्त्वाची बातमी येते ती देशातून. देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी त्यांचं पद सोडल्याची माहिती सध्या समोर येते. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची कारकीर्द बरीच चर्चेत राहिली ती त्यांच्या विधानांमुळे तसंच खासदारांबरोबर त्यांच्या झालेल्या खडाजंगीमुळे, आणि आता ते पुन्हा एकदा चर्चेत आले ते म्हणजे त्यांनी उपराष्ट्रपती पद सोडलेलं आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी राजीनामा दिलेला. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय अधिक माहिती आहे जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याविषयी?
बिलकुल, त्यांनी जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणत्या कारणास्तव राजीनामा दिला जातोय. गेल्या काही दिवसापासून त्यांची तब्येत <clears throat> खालावलेली आहे आणि म्हणूनच आरोग्याच्या कारणास्तव हा राजीनामा दिल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. <clears throat> पत्रामध्ये हा पण उल्लेख केलेला आहे की भारतानं आर्थिक प्रगती कशा पद्धतीने केलेली आहे आणि एक महत्वाचा साक्षीदार राहण्यासाठी त्यांना संधी दिली गेली, त्याबद्दल सुद्धा त्यांनी आभार व्यक्त केलेला आहे.
हम्म हम्म हम्म. दिल्लीमध्ये याबाबत काय चर्चा सुरू आहे? आता उपराष्ट्रपतीपद यांनी अधिवेशनाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे याचा काही परिणाम?
बिलकुल, अचानकपणे हा राजीनामा देण्यात आलेला आहे आणि त्यामुळं नेमकं <clears throat> कारण काय आहे हे अद्याप जरी समजलं नसलं तरी सुद्धा आता उपराष्ट्रपती पदी कोणाची वर्णी होणार, कोणाची नियुक्ती केली जाणार हे पाहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
आणि विशेष म्हणजे हे उपराष्ट्रपती पद आता मित्र पक्षाला कोणत्या दिलं जातंय का ते सुद्धा बघावं लागणार आहे, कारण महत्वाचं पद आहे ते, राज्यसभेच्या सभापतीचं पद आहे, उपराष्ट्रपद पद आहे. त्यामुळे हे भाजप स्वतःकडे ठेवणार का इतर मित्र पक्षाला हे पद दिलं जाणार ते सुद्धा पाहावं लागणार आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळेच एक महत्वाच्या घडामोडी आता इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. खरं तर तेवीस तारखेपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दौऱ्यावर चाललेले आहेत आणि ते सव्वीस तारखेला हा त्यांचा दौरा संपणार आहे आणि सत्तावीस तारखेला ते सभागृहामध्ये हजर राहणार आहेत.
हम्म हम्म
मग निर्णय घ्यायचा असेल तर उद्याचा दिवस आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील आणि ते आल्यानंतर निर्णय घेतला जातोय का ताबडतोब निर्णय घेतला जातोय ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म. धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. प्रकृतीचं कारण देऊन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात आणि पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे आता त्यांच्या जागी नेमकी कोणाची वर्णी लागते हे पाहावं लागेल.